पण सोयीनुसार बोलायचं. त्यामुळे या कायद्यासाठी आता सगळ्या आमदारांनी आवाज मंत्र्यांनी सुद्धा उठवावा. नाही उठवले मग आपल्या संगच गाठ्या पुढे दिशी तेव्हा बी कुठं जाणार नाही. आपल्या लेकरासाठी जेवण नाही त्याच्यासाठी आपण नाही, ते पक्षांपेक्षा गेले खड्ड्यात तिकडे. आधी जातीचे स्वतःचे लेकर मग पक्ष. तुम्ही राजकारण करू नये या मताचा मी आहे का? अजिबात नाही, पहिल्यापासूनच नाही. तुम्ही राजकारण करा पण अगोदर आपल्या लेकराला एकदा मिळू द्या आयुष्याचं आरक्षण. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं ते आपल्या पुढे इना करून हिंडायला लागले. आणि आपले पोरं हुशार असू नये, सुशिक्षित बेकार म्हणून लाखांना पडले. खूप वेळ झालाय त्यामुळे जास्तीचा वेळ मी बी घेत नाही आता, कारण मी बी लय दणादण बोलत असतो. आणि त्याच्याबद्दल जर तुम्हाला पुन्हा क्लिअर करतो एकदा, मी बळच त्याचं नाव घेत नाही, कारण मी कसल्याचं नाव घेत नसतो. पण ते बोललं की मी सोडित नसतो, कारण माझ्या जातीवर कोणी बोलायला गेला तर त्याचा नीट उभा काढल्याशिवाय मी सोडित नाही. कारण इथून पुढं जर तो बोलला, आता तुमचा मित्र आहे म्हणून त्याला फोन करून सांगा तुम्ही, इथून पुढं बोलू नको. जर का तेव्हा बोलला रे बाबा, नुसतं आरक्षण मिळून दे, त्याच्यात किती दम आहे बघतोच मी एकदा. मग त्याला अर्धा आडे केलंय, येडं केलंय मी आत्ताच. मराठ्यांनी भजे खाऊन टाकलेले कागद जर नाही त्याला खायला लावले तिथून पुढं काही दिवसात. मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी शेवटचा संघर्ष आहे मायबापाव, अंमलबजावणी करण्यासाठी सगळेजण ताकदीनं पुन्हा एकदा दहा तारखेपासून उभा राहा एवढीच विनंती करतो. आणि आप्पासाहेबांना पुन्हा एकदा.